संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग अकरावा. नाम महिमा वेदांना अगम्य. हरि उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी, तैसे नामे केले जपता हरी. हरि उच्चारणी मंत्र हा अगाधा, पळे भूत बाधा भेणे याचे, पळे भूत बाधा भेणे याचे. ज्ञानदेव म्हणे हरि माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा, न करवे अर्थ उपनिषदा. भावार्थ, हरिनामाच्या उच्चाराने अनंत पापांचे ढीग क्षणभरात लयाला जातात. ज्याप्रमाणे गवत अग्नीला मिळताच आगरूप होऊन जाते, तसे हरिनामाच्या जपाने पापाचे भस्म होऊन साधक हरिरूप होतो. हरिनामाचा उच्चार हा एवढा प्रभावी मंत्र आहे की याच्या भयाने भूतबाधा नाहीशी होते. श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात, माझा हरी एवढा सामर्थ्यवान आहे की त्याचे सामर्थ्य व स्वरूप उपनिषदांनाही न कळण्यासारखे आहे. विवरण. भगवंताच्या नामाचा महिमा अगाध आहे, कारण नाम व नामी एकरूप असल्यामुळे भगवंत असे षडगुण ऐश्वर संपन्न आहे, तसेच त्यांचे नामही आहे. कित्येक ठिकाणी तर भगवंतांनी भगव भगवंताहून त्याचे नाम अधिक श्रेष्ठ असल्याचे म्हटले आहे. राम या केवळ नामाने पाषाण समुद्रावर तरल्याचे रामायणात वर्णन आहे. म्हणून माऊली म्हणतात, हरिनामाच्या उच्चाराने अनंत पापरांशी तत्काळ नाहीशा होतात. गवताची जेव्हा अग्नीशी भेट होते तेव्हा त्या गवताचे स्वतंत्र अस्तित्व उरत नाही, तर त्याचाच अग्नी होतो आणि हे क्षणार्धात होते. त्याचप्रमाणे निष्ठेने नाम घेणाऱ्या साधकाचे स्वतंत्र अस्तित्व नाहीसे होऊन एका क्षणात तो हरिरूप होतो. तो स्वतः तर हरिरूप होतोच, पण सर्व विश्वही त्याच्या दृष्टीने हरिरूप होते. भक्त शिरोमणी प्रल्हादाला भगवान सर्वत्र दिसत, म्हणूनच हिरण्यकश्यपूने जेव्हा भगवान सर्वत्र आहे तर या खांबात का दिसत नाही असे प्रल्हादाला विचारून जोराने खांबावर ठोसा मारला.
त्या क्षणीच त्या खांबातून प्रचंड गर्जना करीत नृसिंह रूपात भगवान प्रकट झाले. प्रल्हादाच्या भक्तीचा हा प्रभाव होता. अखंड नामस्मरणाने वासनाक्षय होऊन साधकाची देहबुद्धी विराम पावते व तो भगवद्रूप होतो. ज्ञानाने देहाची नामरूपे सोडून जीवात्म्याचे निर्गुण ब्रह्माशी ऐक्य होते, तर भक्तीने भक्त देहादी नामरूपासह सच्चिदानंद भगवत स्वरूप होतो. नामाने ही किमया घडते असे माऊली सांगतात. आपल्याला जी दुःखे भोगावी लागतात ती स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर व कारण शरीर याच्यामुळे. ही शरीरे हे पंचमहाभूतांचे कार्य असल्यामुळे या शरीरामुळे होण्या होणाऱ्या पीडेलाही भूतबाधा म्हणता येते. वासना आहेत तोपर्यंत पापपुण्य आहे आणि पापपुण्यांचा परिणाम म्हणून ही शरीरे जीवाला धारण करावी लागतात. पण श्रीहरीच्या नामस्मरणाने सर्व पापपुण्ये नाहीशी झाली की पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. अर्थात या शरीरापासून जीवात्मा कायम मुक्त होऊन भगवत स्वरूप होतो.